आत्ताच्या तासातली एक मोठी बातमी आपल्याकडे येते. नाशिकची बस सेवा तणावाच्या पार्श्वभूमीवर बंद ठेवण्यात आलेली आहे. तळेगाव प्रकरणी हा निर्णय घेण्यात आलाय. सागर वैद्य आपल्यासोबत आहेत. सागर, काय आहे हा निर्णय?
अश्विन, खरं तर काल पुन्हा एकदा दसऱ्याच्या मुहूर्तावर संपूर्ण शहरात तणाव होता. अनेक ठिकाणी तोडफोडी आणि जाळपोळीच्या घटना घडल्या, ज्याच्यामध्ये अनेक लोक जखमी आहेत आणि सातत्यानं प्रयत्न करून सुद्धा आणि मोठा फौजफाटा असून सुद्धा काही टोळके जे आहेत ते शहरात दहशत माजवत फिरवत आहेत. त्याच्यामुळे संपूर्ण नाशिक शहर भयभीत आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून जे इंटरनेट कनेक्शन बंद करण्याचा निर्णय होता तो 3 दिवस पुढे ढकलण्यात आला आहे. 12, 13 आणि 14 अशा 3 दिवस नाशिकमध्ये इंटरनेट सेवा पूर्णपणे बंद राहील अशी माहिती नाशिकचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांनी दिली आहे. इतकंच नाही तर 2 दिवस सातत्यानं एक गोष्ट लक्षात येते की जे टोळके धुडगूस घालतायत ती सगळे मद्यपान करून आलेल्या टोळक्यांचा हा सगळा धुडगूस आहे आणि त्याच्यामुळे 3 दिवस नाशिक शहर आणि परिसरातले सर्व मद्य विक्रीची दुकानं जी आहे ही बंद करण्याचे आदेश जे आहेत ते जारी करण्यात आलेत. दुसरीकडे काल जी घटना झाली त्याच्यामध्ये लेखानगर, शिवाजीनगर, पाथर्डी फाटा आणि तळेगाव नाशिक त्र्यंबकेश्वर रस्ता या ठिकाणी अनेक गाड्यांची तोडफोड झाली, याच्यामध्ये 20 पेक्षाही अधिक गाड्या तोडफोड झाली आणि 3 ते 4 गाड्यांची जाळपोळ झालेली आहे आणि याच्यामध्ये साधारणतः 10 लोक जे आहेत ते जखमी आहेत आतापर्यंत, ज्याच्यामधल्या एकाची प्रकृती जी आहे ती अत्यवस्थ आहे.
बर,
त्याच्यामुळे या सगळ्या घटनांवर जे आहे नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस प्रशासन अधिक सतर्क होण्याचा प्रयत्न करते, परंतु दुर्दैवानं अजूनही शहरातली परिस्थिती जी आहे ती दहशतीची आणि तणावाखाली आहे.
ठीक आहे सागर, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
अश्विन.